माय माऊली नमस्कार विविध कथासार सार ग्रंथ मधून महान ग्रंथ तुकाराम गाथा तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्याचा भावार्थ एकसष्ट ते त्रेसष्ट अभंगा आपल्या समोर अभिवाचनातून ठेवत आहे जे जे आनंददायी ते हे तुकारामाचे चला तर सुरुवात करूया अभंगाला मायबापाचे काय वाहतुके पाठवले दैन्य दुःख फेडिले काय काय पाठविले सांगा भातुके विठ्ठले असे लागत असे जीव काय केली माझी किव के फेडिले मुड तर किंवा काही जर तर तुका म्हणे सांगा कैसे अर्थ पांडुरंगा सख्या वारकऱ्यांनो माझ्या विठ्ठलाचे मजला काय भातुके पाठवलेस ते सांगा मायबाप्पाच्या भातुक्यासाठी जीव आशेवर लागलाय माझ्या विठ्ठलाने माझे काय किव केले ते सांगा माझ्या मायबापास दुःखी कष्टी लेकराची कीव येणारच माय बापास माझी काय कीव आली लेकरांसाठी मायबाप विठ्ठलाने काय भातुके पाठवले ते सांगा भातुक्यासाठी जीवास मोठी आस लागून राहिली वारकऱ्यांनो जीवावरील जीर्ण झालेले वस्त्र फेडून टाकण्यासाठी पुन्हा नवीन वस्त्र नकोय संसारी उरपटलेल्या जीवाचे अवघे दैन्य सारे दुःख एकदाचे संपवून टाकण्यासाठी मायबाप विठ्ठलाने माझे काय कीव केले आता माय बापाच्या वाहतुक्याकडे जीवास आस लागून राहिले सगळ्या वारकऱ्यानो तुम्ही माझे अंतकरण कसे अर्थ आहे हे कळविले आता विझ्याला असे सांगा की संसारी गुरफटलेल्या जीवाचे दुःख दैन्य ऐकून माय बाप विठ्ठलाचे अंतकरण कसे अर्थ झाले तुकवा तुमचे पत्र पाहून वाचून अवघ्या संतांची अंतकरणे द्रवली तर साऱ्यांना पिढा झाली हा माय बाप विठ्ठल तुम्हा मूळ पाठवी वाहतुके देईल अशी सर्वांची खात्री झाली मायबाप विठ्ठल आणि तुम्ही हे तुमचे गुपित काय ते तुमचे तुम्हीच जाणो आम्ही तुम्हासाठी विठ्ठलाचा हा लाह्यांचा प्रसाद आणलाय माझ्या सवंगड्यांनो गोपालनाचे वेळी आपल्या हरीने आपणा सवे लाह्यांचेच भातुके खाल्ले आणि तुम्हा साठवत नाही काय आज हरीचे जे सवंगडी गोपाल आहेत गो म्हणजे इंद्रिय गो म्हणजे पाल म्हणजे इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे जे देवभाव घालवून आहेत त्यांना हरी हे लह्यांचे चातुकी देतो आपला सवंगडी करून घेतो त्याच्या उघे दुःख दूर दैन्य करतो आज मन सुखदय झाले अभंग आजीची लावे ब्रह्मांड ठेंगणे सुखी झाले मन कल्प विना अर्थभूत माझा जीव जयासाठी त्यांच्या झाल्या भेटी पाया सवे वाटुले पाहता सिनले नयन बहुते मन अर्थभूत माझ्या निरोपाचे आणले उत्तर होईल समाचार सांग तो तुका मने भेटी फळले संकल्प संत आले हे संत जन हो माझ्या सख्या वारकऱ्यांनी आज मजला माहेरीचे मायबाप विठ्ठलाने पाठवलेले भातुके दिले आज मजला जो लाभ झालाय त्या लाभाने माझ पुढे ब्रह्मांड ठेवणे झाले कोणासही कल्पवेना असे आज माझे मन सुखी झाले मनास एवढे अधिक एवढे अगदी अनंत सुख झाले तरी ते कल्पनेच्या आवाक्यात येईल पण आज माझे मनच सुख झाले हे कोणत्या कल्पनेच्या अवाक्यात येणे नाही त्यामुळे जीव ब्रह्मांडाचे पल्ल्याड विसरला आहे ब्रह्मांड ठेंगणे होऊन राहिले हे कसे कसे झाले बघा माझा जीव ज्याच्यासाठी अगदी व्याकुळ होऊन राहिला त्याच्या पायासोय जीवाच्या भेटी झाल्यात माझा जीव माझ्या बायबापाच्या भेटीसाठी अगदी व्याकुळ झाला था। होता आज माझे सखे वारकरी माझ्या माये राहून आले त्यांच्या रूपात मला माझे मायबापच भेटले माझा व्याकुळ शांत जीव शांत झाला माझ्या मायबापाच्या पायी लागता असं तेथे विसावला जीव माय रूप होऊन राहिला तो आनंदाचा सोहळा जीवाने भोगला स्वस्वरूपता अहो संत जनो या सख्या वारकऱ्यांची वाट पाहून पाहून डोळे शिनले होते त्यांच्या भेटीसाठी हे संकल्प विकल्पकारी मन अगदी व्याकुळ होऊन गेले होते जेव्हा माझे सखे वारकरी पंढरीहून परत येताना पाहिलेत ना तेव्हा मनाला अगदी माय बापच आनंद झाला मनाने आनंदाचा सोहळा हे संतांनो माझ्या सख्या वारकऱ्यांनो माझ्या निरोपाचे उत्तर आणले माहेरी झाला तो, तो अगा समाचार मजला सविस्तर सांगितला तू काय सांगू अहो सकळ वृत्तांत ता ऐकताना मन माहेरी वास करीत होते मनाने माहेरीच्या निवासाचा आनंद जेव्हा भोगला सलोपतः हे संत जन हो या मनाने जो जो आनंद भोगावायचा अवघा आनंद भोगला मनास आता जे सुख झालंय ते कोणासही कल्पिता येणे नाही आता मनच सुख होऊन राहिले आता हे मन त्यास होणारे सुख असे भिन्नत्व उरलेच नाही काही द्वैत उरलेच नाही मन आणि सुख एकच झालंय आता कोणता गुण नाही कोणता आकार नाही आता गुणाने निर्मिलेल्या आकाराच्या वर मल विसावले ते निर्गुण निराकारात लय पावले आता ब्रह्मांड हे संत मनी जे जे संकल्प होते माय बापाची भेटी समीपता माय बापाच्या पायीचा विसावा स्वरूपता आणि शेवटी मायबापाने लेकरास त्या एकेठाईच्या एका वासात जीवाचा लय करणे सहा युजता हे अवघेच संकल्प आता फळास आगेल जीवाचा अवघा ताप भौतिक आदि दैविक आध्यात्मिक निवारलास माझ्या सारख्या वारकरांच्या भेटीने हे सारे घडून आले आहे याचे देही याची डोळा याची देही याची डोळा जीवाने ब्रह्मांडापेक्षा दोन बोट्याधिक उंची गाठले जीव आनंदमयी होऊन राहिला आहे आकार रहित होऊन राहिलं आता जीव एक होऊन राहिला वारकऱ्यांना भेटण्यासाठी आलेल्या सोंगड्यात रामेश्वर भटही होते भक्ती रसात डुंबून गेलेल्या रामेश्वरांना राहवले नाही ते बोलून गेले तुकोबा दुधात साखर मिसळलेली असावी तसे अवघे ज्ञान आपल्या भक्ती रसात मिसळलेले आहे दूध पिताना साखरेची गोडी जिवेत जाणावी पण साखर लुप्त राहावी तशी आपल्या भक्ती रसाची गोडी चाखताना होते आपल्या भक्तीत अवघ्या शास्त्रांचे ज्ञान वास करते मात्र अगदी लुप्त रूपात जाणत्या जनांना त्याची गोडी हा भक्ती रस प्राशन करताना जाणवते आपण धन्य होत आपण अवघी शास्त्रे आणि अवघी ज्ञान कोळून प्यालात ते आपल्या भक्तीरस पूर्ण अभंगामधून रूपात बाहेर पडते आम्ही स्वतःच ज्ञानी म्हणतोय आणि अंगीच आम्ही लाडावंत लाडावत जोपासतोय आपण हा मी हा हम कधीच संपवलाय त्याला आपल्या मायबाप विठ्ठलाचे पायी वाहून टाकलाय आपण फक्त आपल्या मायबापाचे अडाणी लेख होऊन राहिलात हाच आमचा तुमचा खरा मोठेपणा आहे आणि एक सांगू का तुमच्या याच मोठेपणामुळे तर होऊन हा रामेश्वर भट तुमच्याकडून कोणता कानमंत्र न घेता येईल तुमच्या होऊन राहिला आहे या रामेश्वरास कोणत्या कानमंत्राची गरजच नाही आपले प्रत्येक क्षणाचे वागणे आपला प्रत्येक क्षण शब्द हा रामेश्वर भटासाठी कानमंत्रच आहे कानमंत्रच आहे जर श्रवण केले तर नक्की प्रतिक्रियेत જ્ઞાન દેવ સોપાન દેવ નિવૃત્તિ મુક્તાભાઈ એકનાથ નામદેવ તુકા રામ લેહા